भावांनो आणि ताईंनो, नमस्कार. भावांनो, एक दोन दिवसापूर्वी म्हणजे परवा दिवशी 24 तारखेला, 24 तारखेला दुपारी जवळजवळ 2 वाजता म्हणजे 1 वाजून 53 मिनिटांनी माझी टू व्हीलर गाडी मित्रांनो चोरीला गेली. माझ्या दुकानसमोर मी गाडी लावली असताना ती गाडी एका भुरट्या चोराने गाडीपाशी बसून आजूबाजूचा अंदाज घेऊन गाडी पसार केली मित्रांनो. तर तो चोर कोण आहे, काय आहे, CCTVत कैद झालेला आहे. तो चोर आमच्या कोंडी गावाजवळ माझं किराणा दुकान आहे, तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, माझ्या आजूबाजूच्या एरियातील, तर सोलापूरजवळ कोंडी गाव आहे. तिथून माझ्या दुकानासमोरून ही गाडी घेऊन हा मोहोळच्या दिशेने, आपल्या कोंडी ब्रिजच्या वरून तो मोहोळच्या दिशेने निघून गेलेला आहे मित्रांनो. तर बऱ्याच CCTV check केल्या, CCTVमध्ये कैद देखील झालेला आहे. तर मला सांगायचं एवढंच आहे मित्रांनो की असा बुरटा चोर जर तुम्हाला कुठे दिसला तर त्याचा व्हिडिओ लवकरात लवकर मी तुम्हाला पाठवणार आहे बरं का. एक दोन व्हिडिओ आलेले आहेत, ते पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे की तो चोर कोण आहे, तो कुठला आहे हे पण आपल्याला कळेलच. लवकरात लवकर मी त्याचे क्लिअरिटी फोटोज आणि व्हिडिओ त्याचे मी आपल्या व्हिडिओमध्ये सोडणार आहे, दाखवणार आहे. मी ह्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो की आपली जी गाडी असेल, फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, तर ह्याची काळजी घ्या. कारण अशा बुरट्या चोरांचा नुसता सुळसुळाट सुटला आहे मित्रांनो. अनेक ठिकाणच्या ह्या गाड्या सहजासहजी लॉक तोडतात, त्यांच्याजवळ ती चाव्या असतात. तर आपण कुठे गाडी लावतो, कुठे गाडी लावत असताना त्याची पुरेपूर काळजी घ्या मित्रांनो. अशी चोरासांचा नुसता असा सुळसुळाट उठला आहे, कुठेही जावा, अशी प्रत्येक गावागावानी प्रत्येक ठिकाणी चोरं अशी चोरी करायला लागली ती. तर माझी देखील गाडी चोरून नेलेली आहे. तर तुम्हालाही सांगायचं आहे मी की हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. माझ्या गाडीचा नंबर देखील मी इथं खाली टाकलेला आहे. त्या गाडीचा नंबर जर कुठे, ह्या गाडीचा नंबरची गाडी जर तुम्हाला कुठे भेटली तर नक्कीच मित्रांनो माझ्या ह्या खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा आणि आम्हाला कळवा मित्रांनो की ही गाडी जर तुम्हाला कुठे भेटली, हा व्यक्ती जर तुम्हाला कुठे दिसत असला तर नक्कीच मला ह्या नंबरवरती सांगा. कारण का अशा चोरासनला पकडणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. कारण आता जर आपण गपचीप बसलो, ह्याला जर आपण ह्याचा चेहरा जर नाही दाखविला तर ही लोकं पुन्हा जास्त चोरी करतील. ह्यांचा चोरी करण्याचा जो ताकद आहे, त्यांना जी स्फूर्ती आहे त्यांना त्याची वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण अशा लोकांना पकडून देणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर हा चेहरा मी लवकरात लवकर तुमच्यासमोर आणणार आहे आणि हा व्हिडिओ देखील लवकर लवकर शेअर करा. कारण ह्या नंबरची गाडी जर तुम्हाला कुठे दिसली आजूबाजूला तुमच्या, आता कदाचित रोडच्या कडेला असेल किंवा कुठल्या खेडेगावात असेल, माझे फॉलोअर्स मित्र असतील, त्यांच्या आजूबाजूला जर ह्या प्रकारची ह्या नंबरची गाडी जर दिसली तर नक्कीच मित्रांनो मला खालच्या नंबरवरती संपर्क साधा. आणि जो सांगेल त्याचा नंबर किंवा त्याचं जे सांगणं जे त्यानं जे आपल्याला सांगितलेलं ते गुपित ठेवलं जाईल. त्याचं नाव देखील आम्ही कोणाला सांगणार नाही, फक्त त्याने आम्हाला कृपया करून सांगावी. कारण मित्रांनो एक गाडी म्हणजे आजकाल तुम्हाला माहिती आहे, एक टू व्हीलर जर गाडी घ्यायची म्हणलं तर 1 लाखा रुपयाच्या वर किमती आहेत मित्रांनो.
तर माझी टू व्हीलर गाडी ही नवीनच होती मित्रांनो, 2-4 वर्ष झालेली होती. तर ती गाडी आज चोरीला गेली आहे. तर कृपया करून मला सहकार्य करा आणि ह्या नंबरची गाडी कुठे दिसल्यास माझ्या नंबरवरती मला संपर्क करा. लवकरात लवकर तुम्हाला त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सोडणारच आहे, त्यावेळेस तर तुम्हाला तो समजेलच कोण आहे आणि कोण नाही. नमस्कार मित्रांनो, नक्कीच कळवा. आलं बघ, निळ्या शर्टात आहे का?
हळू करू काय?
हा, नाही, थांब थांब.
हळू कर, हळू कर, हळू कर.
हा, हीच आहे बघ, ही निळ्या शर्टात.
इकडे इकडे बघत आले.
हा, तीच चाकात घ्यायला लागले रे. अंदाज घेतच
हातात काय बघा?
घेतलाय, पार्सल घेतलंय.
काय तर हातात आहे बघ त्याच्या.
पार्सल आहे सिल्वरची.